चिराग लाईट तेल, सूर्यफूल, सरकी आणि पाम तेल तसंच साखर आणि धान्याचे होलसेल व्यापारी.
चिराग एंटरप्राइजेस, सहावी गल्ली, जयसिंगपूर. फोन सत्तर सहासष्ट नऊशे सोळा नऊशे सोळा.
रयत शिक्षण संस्थेचे रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण गुणवत्तेमध्ये पुन्हा एकदा अग्रेसर. रयत शिक्षण संस्थेच्या रमजान शेठ बाणदार विद्यालयाच्या दोन विद्यार्थिनींची एन एम एस परीक्षेत शिष्यवृत्तीसाठी निवड. विद्यालयाची यशाची परंपरा अखंडपणे कायम ठेवत रमजान शेठ बाणदार विद्यालय शिरढोण येथील दोन विद्यार्थिनींची केंद्र शासनाच्या एन एम एस शिष्यवृत्तीची शिष्यवृत्तीसाठी निवड झाली आहे. सृष्टी सुनील गुरव या विद्यार्थिनीची जनरल गटातून एकशे अठ्ठेचाळीस गुणांसह ती मेरिटमध्ये आली आहे, तर रक्षिता अलगोंडा नाईक एन टी सी प्रवर्गातून एकशे बावीस गुणांसह मेरिटमध्ये येताना या विद्यार्थिनींना ब- रुपये बारा हजार प्रमाणे वर्षाला पाच वर्षात साठ हजार इतकी शिष्यवृत्ती मिळेल. याचबरोबर विद्यालयाचे सात विद्यार्थी हे सारथी शिष्यवृत्तीसाठी देखील पात्र ठरलेत. यामध्ये कुमारी श्रेया सागर जाधव, कुमारी सई भानुदास सूर्यवंशी, श्रीवर्धन रणजित मगदूम, कुमारी मानसी गजानन चव्हाण, कुमारी अक्षता रामदास यादव, अथर्व रणजित यादव व कुमारी अदिती संदीप जाधव या विद्यार्थ्यांनी सारथी परीक्षेमध्ये पात्र होण्यासाठी योग्य गुणवत्ता मिळवलेली आहे. त्याचबरोबर आणखीन एक विशेष बाबमध्ये म्हणजे शताब्दी शिष्यवृत्ती परीक्षेमध्ये संपूर्ण राज्यभरातून झालेल्या या परीक्षेमध्ये शिरढोण गावचा रुद्र अमोल बुधाळे हा जयसिंगपूर केंद्रात प्रथम आलेला आहे. विद्यालयात विद्यालयाकडून या सर्व यशस्वी व गुणवंत विद्यार्थ्यांचं अभिनंदन करण्यात आलं. या विद्यार्थ्यांना विद्यालयाचे मुख्याध्यापक व्ही एम पाटील सर, पर्यवेक्षक S S Patil sir, N M S विभाग प्रमुख श्री डाके जी एम, शिष्यवृत्ती परीक्षा विभाग प्रमुख सौ गायकवाड आर यू, त्याचबरोबर विषय शिक्षक सौ खोबरे मॅडम, मोरे मॅडम, त्याचबरोबर विज्ञान विषय शिक्षक श्री चौगुले व्ही डी सर, इतर शिक्षक, मान्यवर शिक्षक, शिक्षिका यांचं विद्यालयाच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलं. या विद्यार्थ्यांची गुणवत्ता यादीत निवड झाल्याबद्दल विद्यार्थ्यांचे व पालकांचे शालेय स्कूल कमिटी, शाळा व्यवस्थापन समिती, शालेय व्यवस्थापन विकास समिती, गुरुकुल शिक्षक पालक संघ, शिक्षक पालक संघ आणि माता पालक संघ विद्यालय यांच्या वतीनं अभिनंदन करण्यात आलं आहे. Kothali Times News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, बेल आयकॉनला क्लिक करा. ताज्या घडामोडीसाठी आमचा नंबर आपल्या ग्रुपमध्ये ॲड करा.